परवा मी भावाची फुकट प्रॉपर्टी खाऊ नये किंवा भावाच्या इश्येची प्रॉपर्टी खाऊ नये, ही आपल्याला फेडावं लागणार आहे आणि वरती देव बघतोय असा व्हिडिओ टाकला. आता काही बहिणीला, म्हणजे ज्यांनी भावाला लुटलं, भाऊजईला लुटलं, ह्या अशा ज्या काही बहिणी आहेत ना, त्यांना असल्या भयानक मिरच्या लागल्या, बुडाला नको तिथं कुठं कुठं आग लागली काय माहिती. आणि इतकी आग लागली, इतकी आग लागली की त्यांनी त्यांच्या भावाला किंवा शेजाऱ्या पाजाऱ्याला भांडायचं सोडून माझ्याच व्हिडिओ खाली येऊन भुकायला लागल्या. आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे बापरे, म्हणजे खरंच बहिणीने भावाला लुटलं. कारण जर त्यांनी लुटलं नसतं तर त्यांच्या बुडाला आग लागली नसती. आणि तो व्हिडिओ बहीण भावासाठी मुळात नव्हताच, तो व्हिडिओ होता भावा भावासाठी. म्हणजे भावकी जी असती, भाऊ भाऊ जे असतात, ती काही वेळा भाऊ भाऊ काय करतात, आपल्या आईवडिलाला गोड बोलायचं, दुसऱ्या भावाला वाटून नाही देऊ द्यायचं, त्या भावाच्या वाटणीचं सगळं आपण खायचं, त्याच्यासाठी होता. पण त्या व्हिडिओमध्ये काही जणाचा गैरसमज झाला, काही बहिणीचा, म्हणजे त्यांनी व्हिडिओ नीट नाही ऐकला आणि त्या बहिणीचा गैरसमज झाला आणि आल्या भुकायला. आता ज्या भुकणाऱ्या आहेत, ज्या बहिणीने भावाला भरपूर लुटलं, भाऊजाईला आणि भावाला, आणि त्या बहिणी ज्या व्हिडिओच्या खाली भुकायला आल्या, खरं सांगू का, मी त्यांना ओळखतही नाही, पाळखतही नाही, काहीही नाही, अर्थार्थी काही संबंध नाही. पण त्यांना असं वाटलं कदाचित की बाबा हे आपल्या आयुष्याची रिलेटेड कसं काय झालं, जे आपण वागलो तीच ह्यांनी कसं काय बोलून दाखवलं. त्यामुळं त्यांना अशा मिरच्या लागल्या ना, इतका जाळंधूर संकटच होता. त्यांच्या बुडाला इतकी आग लागली, इतकी आग लागली की त्या जळून इतक्या खाक झाल्या की कमेंटमध्ये येऊन त्यांना काय बोलावं हे पण सुचत नव्हतं. तुम्ही व्हिडिओ बंद करा, सोशल मीडियावर टाकू नका. मला सांगा, तुम्ही ज्या घरात नांदताय तिथं तुम्ही ज्यांना जन्म दिलाय तुमच्या स्वतःच्या लेकराला, ती तरी भीतात का हो तुम्हाला की बाबा तू असं करू नको म्हणल्यावर ती तरी तुमचं ऐकतात का? आणि तुम्ही मला सांगणारे कोण? आणि मला व्हिडिओ बंद करा म्हणून सांगण्यापेक्षा तुम्ही मला ब्लॉक करा, कारण मी सत्य परिस्थिती मांडल्यावर तुम्हाला जी मिरच्या लागतात ती तुम्हाला लागतात, मला नाही. त्यामुळं तुम्ही मला ब्लॉक करू शकताय ना. मी कधी तुम्हाला अशा आमंत्रणाच्या पत्रिका पाठवल्या का की माझ्या अकाउंटला या आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघा? नाही ना पाठवल्या. मग तुम्ही बघताय कशाला? तुमच्या मोबाईलमध्ये ब्लॉकचं ऑप्शन असेलच की, ब्लॉक करू शकताय. पहिली गोष्ट, तुम्हाला मोबाईल चालवायची अक्कल नाही. कमेंटमध्ये बुकून स्वतःचा वेळ वाया घालवून स्वतःची लायकी काय आहे ही दाखवण्यापेक्षा जर एखाद्याचे व्हिडिओ आवडत नसतील ना तर ब्लॉक करायचं. आणि कदाचित तुमच्या आईनं तुम्हाला एवढं पण वळण नाही लावलं की नाही बोलवता कुणाच्या अकाउंटला जाऊच नये मुळात. कारण मी कधी कुठं आमंत्रण पत्रिका नाही पाठवत.
की या मला माझे व्हिडिओ बघा म्हणून म्हणले का मी? नाही ना. मग तुम्ही स्वतः येताय आणि तुमच्या जीवनाशी निगडीत व्हिडिओ असला की तुम्ही भुगताय. आता मी तुम्हाला ओळखत नाही आणि तुम्ही मला ओळखताय म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून, की लगेच तुमच्या कमेंट, तुझ्या घरात असंच चालतं का, तुझं असंच आहे का, तुझं. मी तर कुणाच्या पर्सनली बोलत नाही ना. आणि एक सांगू का, तुमच्या कमेंटचं मला वाईट वाटतं असं वाटतं का? सोशल मीडियावर मी व्हिडिओ टाकते म्हणजे कमेंट झेलायची ताकद बी मी ठेवते, पण त्यांना उत्तरही द्यायची ताकद ठेवते. आणि ती माझं असं उत्तर आहे की कसं असतंय, कुठल्याही शहरामध्ये काही डुकरं असतात आणि ती डुकरं फिरले तर ती स्वच्छता राहते. तसं माझं अकाउंट स्वच्छ करण्यासाठी मी ही डुकरं सोडलेली आहेत कमेंट करायला. जी फालतू कमेंट करते ती काही डुकरं सोडले, त्यामुळं मला फरक नाही पडत. करा स्वच्छता, मला वाईट का वाटेल, कारण माझं अकाउंट स्वच्छ करताय तुम्ही.